सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थ पुस्तकार्थाच्या आपल्या आजच्या भागाचं पुस्तक आहे सुवर्णा गणेश लिमये लिखित भले बुद्धीचे सागर नाना. भले बुद्धीचे सागर हे वर्णन पेशवाईपासनं आजपर्यंत एकाच नानांविषयी केलं गेलं आणि ते म्हणजे नाना फडणवीस. कारण त्यावेळच्या शाहिरी काव्यात नाना फडणवीस यांचं वर्णन करताना म्हटलं जायचं, नाना त नाना फडणवीस नाना बाकीचे नाना करीती तनाना. याच्यामध्ये जितका अनुप्रास आहे, जितकं यमक आहे, तितकंच खरं सांगायचं म्हणजे नाना फडणवीसांचं व्यक्तिवैशिष्ट्य आहे. नाना फडणवीस हे व्यक्तिमत्व अयोध्येच्या उर्मिलामध्ये जसं रामायणामध्ये उर्मिला हे दुर्लक्षित पात्र हे मनावरती ठसवतं, तसं पेशवाईतलं तुलनेनं असलेलं दुर्लक्षित व्यक्तिमत्व म्हणजे नाना फडणवीस. आणि म्हटलं जातं ना की माणसाकडे एकदा दुर्लक्ष केलं की त्याच्या गुणांचाही उपयोग होत नाही आणि त्रास दोषांचाही त्रास होत नाही. आणि नाहीतरी अनाजी पंतांच्याच जातकुळीतले, धर्मकुळीतले, गोत्रकुळीतले नाना फडणवीस असल्यामुळे जातीवाचक जमान्यामध्ये त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जाणं हे अत्यंत उघड होतं. म्हणजे शिंदे होळकर आठवले जातात पण नाना फडणवीस विसरले जातात, असाच आपला इतिहास आहे. त्या इतिहासाची कारणं सांगणं हे भले बुद्धीचा सागर नाना असं नाही. पण मुळातच मराठी साहित्यामध्ये नाना फडणवीसांचा उल्लेख अगदी पेशवाईवरच्या कादंबऱ्यातही फारसा मोठ्या प्रमाणावर येत नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. रणजित देसाईंच्या स्वामीमध्ये साहजिकच ते त्याचे नायक नाहीयेत, परंतु त्याचाही विचार होतो का हे पाहिलं पाहिजे, असा वेगळा भाग नाही. परंतु नाना फडणवीस हे व्यक्तिमत्व केवळ पेशवाईतलं धुरंधर व्यक्तिमत्व म्हणूनच लक्षात ठेवावं असं नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. मोडी भाषाला किंवा मोडी लिपीला भाषेपेक्षा सुद्धा प्रमाणबद्ध करणारं व्यक्तिमत्व म्हणजे नाना फडणवीस. चित्रकार असे नाना फडणवीस होते असा उल्लेख कुठेही नाही. अगदी वाईजवळच्या मेणवली या नाना फडणवीसांच्या घरामध्ये गेलं तर तिथल्याही संदर्भामध्ये असा नाही. मला मोकळेपणानं सांगावंसं वाटतं की हे पुस्तक वाय भले बुद्धीचे सागर नाना हे पुस्तक म्हणण्यापेक्षा पुस्तिका, अठ्ठेचाळीस पानांचं पुस्तक आहे, साठ रुपये किंमत आहे, त्या वाड्यामध्ये विकत घेतलं तर ते पन्नास रुपयामध्येच मिळतं. आणि मुळातच हे पुस्तक कर्नाळा चॅरिटेबल ट्रस्ट ही जी संस्था आहे, जी किशोरवयीन मुलांसाठी राष्ट्रपुरुषांची चरित्र अत्यल्प किमतीमध्ये उपलब्ध करून देते, या प्रकल्प प्रकल्पाच्या अंतर्गत निर्माण केलं गेलेलं हे पुस्तक आहे. याच्यामध्ये लक्षात येणारी गोष्ट अशी आहे की शिवाजी महाराजांच्या खालोखाल मराठ्यांच्या इतिहासामध्ये हेर खात्याचा अत्यंत सक्षमपणाने उपयोग करून घेणारं व्यक्तिमत्व म्हणजे नाना फडणवीस.
मोडी लिपीला प्रमाणबद्ध करणारं व्यक्तिमत्व म्हणजे नाना फडणवीस. एखाद्याच्या माणसाच्या चालण्याच्या गतीवरनं, त्याच्या जमिनीमध्ये उमटलेल्या पदचिन्हांवरनं, ज्याला पाऊल खुणा म्हणतो, त्याच्यामध्ये चपलांचा पादत्राणांचाही भाग येतो, तरीही त्या पाऊल खुणा पाहून त्या माणसाचं व्यक्तिमत्व, त्या माणसाचं चालणं, त्या माणसाचं वागणं, त्या माणसाची विचार करण्याची पद्धत याच्याबद्दलचं अचूक मोजमाप करणारं व्यक्तिमत्व म्हणजे नाना फडणवीस. त्याच्याच बरोबरीने राष्ट्रप्रेम, स्वामीनिष्ठा, अलौकिक बुद्धिमत्ता आणि योजना कौशल्य म्हणजे नाना फडणवीस ही गोष्ट लक्षात घ्यावी लागते. जसं गुप्तहेर खात्याविषयी म्हणलं तसं मित्रप्रेम हा नाना फडणवीसांचा प्रचंड मोठा गुणधर्म आहे. नाना फडणवीस म्हटल्यानंतर बारभाईचे जनक, नाना फडणवीस म्हटल्यानंतर पेशवाईच्या साडेतीन शहाण्यातला एक, हे अत्यंत महत्वाचं वैशिष्ट्य आपल्या लक्षात येतच. परंतु चित्र गोळा करण्याची हौस हा गुण लक्षात येत नाही. विदेशी तटस्थ इतिहासकारांनीही गौरवलेले नाना, उत्कृष्ट पत्रव्यवहारासाठी ओळखले जाणारे नाना, चोख हिशोबासाठी ओळखले जाणारे नाना, अशी नाना फडणवीसांची अत्यंत ओझरती दर्शन, कारण मुळात अठ्ठेचाळीस पानी पुस्तक असं वर्णन म्हणजे सुवर्णा गणेश लिमये लिखित भले बुद्धीचे सागर नाना हे गणित लक्षात घेतलं पाहिजे. मित्रप्रेम मित्रप्रेम म्हणजे किती हे लक्षात घेतलं पाहिजे. मगाशीच मी उल्लेख केला की पेशवाईच्या साडेतीन शहाण्यांमधला अर्धा शहाणा म्हणजे नाना फडणवीस, कारण नाना फडणवीसांना बाकीची सारी अंग होती, पण त्या काळाला अत्यावश्यक असणारं युद्धशास्त्र, युद्ध कौशल्य हा नाना फडणवीसांचा कमकुवत दुवा होता. नानांनी प्रत्यक्षात जाऊन लढाई लढल्याचे एक दोन प्रसंग त्यांच्या आयुष्यात नक्की आहेत, पण ते रणधुरंधर म्हणून कधीही ओळखले गेले नाहीत. पण आपल्यातलं हे वैगुण्य ओळखून असेल किंवा काही असेल, नाना फडणवीसांनी महादजी शिंद्यांच्या बरोबर निभावलेली मैत्री हा उत्तरा पेशवाईमधला एक अत्यंत महत्वाचा दुवा आहे. महादजी शिंद्यांची तलवार आणि नाना फडणवीसांची बुद्धिमत्ता यातनं पेशवाईचा काळ लांबला असं मानणारे फार मोठे इतिहासकार किंवा प्रदीर्घ परंपरा आपल्याही देशात आणि परदेशामध्ये आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. तटस्थ पाश्चिमात्य इतिहासकार एल्फिन्स्टन असं म्हणतो की मराठी सत्तेचा ऱ्हास नानांनी ते हयात असेस तोवर थोपवून धरला होता. ऱ्हास होईल हे त्यांना माहिती होतं, पण आपल्या बुद्धिकौशल्यावर त्यांनी तो थोपवून धरला होता. आणि या बाबतीत प्रसंगी नानांनी महादजी शिंद्यांची केलेली मदत आणि महादजी शिंद्यांनी नानांची केलेली मदत हा उत्तर पेशवाईच्या काळातला प्रचंड मोठा वाटा आहे. आणि त्याचं महत्व लक्षात घेतलं पाहिजे की नानांच्या मृत्यूनंतर दोन अवघ्या दोन वर्षाच्या काळामध्ये ब्रिटिशांनी त्यांची सत्ता आपल्या देशामध्ये स्थापन केली, हा योगायोग नसतो. आणि एवढ्या करता ब्रिटिश इतिहासकार असं म्हणतात की मराठी सत्तेचा ऱ्हास नाना फडणवीसांनी आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावरती थोपवून धरलेला होता.
पुस्तकार्थच्या या भागाच्या निमित्तानं या पुस्तकाविषयी बोलत असताना एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की जमतेम अठ्ठेचाळीस पानी पुस्तक आहे, त्यामुळे पुस्तकार्थचा हा भाग हा पुस्तक परीक्षण नाही, कारण परीक्षण करण्या एवढा माझा नाना फडणवीस या व्यक्तिमत्वाचाही अभ्यास नाही, पेशवाईच्या इतिहासाचाही अभ्यास नाही आणि माझा समीक्षाशास्त्राचाही अभ्यास नाही. पुस्तकार्थचा हा भाग हे नाना फडणवीस भले बुद्धीचा सागर या पुस्तकाचा परिचयही नाही, कारण तुमच्या माझ्यासारख्या अनेकांनी नाना फडणवीस हे व्यक्तिमत्व आपल्या शालेय जीवनामधलं इतिहासामध्ये आपल्याला परिचित झालेलं व्यक्तिमत्व आहे. नंतरच्या काळामध्ये नाना फडणवीसांवरती विजय तेंडुलकरांनी अत्यंत विकृतपणाने लिहिलेलं घाशीराम कोतवाल या नाटकामुळे माहिती आहे. घाशीराम कोतवालमध्ये नाना फडणवीसांचा दिलेल्या संदर्भाचा उल्लेख फारसा इतिहासामध्ये कुठंही येत नाही, हे गणित लक्षात घेतलं पाहिजे. परंतु नाना फडणवीसांनी कलेला दिलेली चालना हा मात्र मुद्दा आहे, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. म्हणजे असं म्हटलं जातं की नाना फडणवीसांच्या गुप्तहेर यंत्रांमध्ये या कलाकारांची फार मोठ्या प्रमाणावरती गणना होती, ही गणित लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणूनच मी म्हणलं की हे पुस्तक आणि एकंदरीतच माझी पुस्तकार्थ ही मालिका ही त्या त्या भागात घेतलेल्या पुस्तकाचा परिचयही नाही, परीक्षणही नाही, पण त्या त्या पुस्तकाचं असलेलं महत्व, त्याचं सांदर्भ्य, त्याचे सा-, साधर्म्य, त्याचं संदर्भ आणि प्रसंगी संदर्भहीनताही आपल्यासारख्या चोखंदळ श्रोत्यांसमोर मांडावी ही पुस्तकार्थची आणि विशेषतः पुस्तकार्थच्या या भागाची महती आहे किंवा महत्व आहे किंवा र-, कारण आणि कारण मीमांसा आहे, ही गोष्ट अत्यंत उघड आहे. या बाबतीत एक लक्षात घेण्याजोगी गोष्ट अशी आहे की नाना फडणवीस या व्यक्तिमत्वाचा विचार करत असताना तत्कालीन इतिहासाचाही फार मोठ्या प्रमाणावरती विचार करावा लागतो. पराग टोपे यांचं रेड लोटस नावाचं पुस्तक आहे, तात्या टोप्यांवरचं ते चरित्रात्मक पुस्तक आहे. पण या पुस्तकाच्या प्रास्ताविकामध्ये आणि उपोद्घातामध्ये एकंदरीतच पेशवाई पूर्व आणि पेशवाई काळातला संदर्भ आहे. काहीच प्रमाणामध्ये साहजिक ते नंतरच्या काळात लिहिलं गेलेलं पुस्तक असल्यामुळे उत्तर पेशवाईचाही संदर्भ आहे. त्या काळामध्ये नाना फडणवीसांचं केलेलं वर्णन आणि या पुस्तकामध्ये मिळणारे कथाबीज ही जर एकत्रितपणाने वाचली तर वेगळेच नाना उभे राहतात. आणि मग या पुस्तकाचं जे शीर्षक आहे भले बुद्धीचा सागर नाना, हे व्यक्तिमत्व आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. इथे या पुस्तकातही दिलाय म्हणून जाणवणारा एक दुसरा संदर्भ आहे की लोकमान्य टिळकांनी जसं शिवजयंती आणि गणपती उत्सव हे साजरे करायला सुरुवात केली, तसं लोकमान्य टिळकांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये नाना फडणवीसांच्या जयंतीचा उत्सवही चालू ठेवण्यामध्ये फार मोल्य केले. चालू केलेला नाही. फडणवीस कुटुंबियांतर्फे नाना फडणवीसांच्या जयंतीच्या दिवशी काही उत्सव वेळासमध्ये होत असत, मेणवलीमध्ये होत असत, त्याला यांना त्या स्वरूपामध्ये चालना द्यायचं, पुनरुज्जीवित करायचा प्रयत्न लोकमान्य टिळकांनीही केला होता.
पण लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या गणपती उत्सव आणि शिवजयंती उत्सवाला जेवढी प्रसिद्धी आणि स्थैर्य मिळालं तेवढं मात्र दुर्दैवानं ना टिळकांच्या आयुष्यात ना नंतरच्या काळामध्ये नाना फडणवीसांच्या जयंतीला मिळालं. ही वस्तुस्थिती आहे. हा एक जरी चुटपुटता संदर्भ असला तरी सुद्धा एकंदरीतच हे व्यक्तिमत्व प्रचंड बुद्धी करता लक्षात राहतं हे नक्की. आणि म्हणूनच पुस्तकार्थमध्ये आजचं पुस्तक भले बुद्धीचा सागर नाना, लेखिका सुवर्णा गणेश लिमये, पान अठ्ठेचाळीस, किंमत साठ रुपये आणि प्रकाशक कर्नाळा चॅरिटेबल ट्रस्ट. मनपूर्वक धन्यवाद. भले बुद्धीचा सागर नाना, पुस्तकार्थ.